बाजूला सरा, एक मिनिट बाजूला सरा, एक मिनिट. दयनीय अवस्था आहे हो साहेब. पावसा पाण्याचं बदबद या परिस्थितीतून रस्ता नाही, जीवन फार विशेष आहे.
एक मिनिट. हे हो नाही, मी हे तुमचं ते नाही
वर्ग नाही.
हे आपले तुमचं घर आहे ना, घर मी बांधायला माणूस पाठवतो लगेच, उद्या दोन दिवसात तो इकडे येईल.
आणि तुमची काय जे ठाण्याची संस्था नाही का, अपंग संस्था सुवर्णा बोंबे, त्यांनी तुम्हाला कॉल केला.
हो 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 केलं केलं केलं.
ते आमच्या
मी ते सगळं जे आता हे पहिलं तर हा बिबट मुक्त झाला पाहिजे ते करू. आणि घराचं मी घराचं मी हे करतो, घर माणूस पाठवतो करायला लगेच.
सर, आता संसारच उद्ध्वस्त झाला.
हो हो,
सर सर रस्त्याचा खूप अ, मोठा प्रश्न आहे.
रस्त्याचाही विषय आहे, तोही आपण रस्ता करायला लावू.
आमचा परिसर फक्त सगळं.
हो,
फक्त
नाही
अशी वेळ परत आता कोणच्या येऊ?
नाही,
बाजूला सरा, एक मिनिट बाजूला सरा, एक मिनिट. दयनीय अवस्था आहे हो साहेब. पावसा पाण्याचं बदबद या परिस्थितीतून रस्ता नाही, जीवन फार विशेष आहे.
एक मिनिट. हे हो नाही, मी हे तुमचं ते नाही
वर्ग नाही.
हे आपले तुमचं घर आहे ना, घर मी बांधायला माणूस पाठवतो लगेच, उद्या दोन दिवसात तो इकडे येईल.
आणि तुमची काय जे ठाण्याची संस्था नाही का, अपंग संस्था सुवर्णा बोंबे, त्यांनी तुम्हाला कॉल केला.
हो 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 केलं केलं केलं.
ते आमच्या
मी ते सगळं जे आता हे पहिलं तर हा बिबट मुक्त झाला पाहिजे ते करू. आणि घराचं मी घराचं मी हे करतो, घर माणूस पाठवतो करायला लगेच.
सर, आता संसारच उद्ध्वस्त झाला.
हो हो,
सर सर रस्त्याचा खूप अ, मोठा प्रश्न आहे.
रस्त्याचाही विषय आहे, तोही आपण रस्ता करायला लावू.
आमचा परिसर फक्त सगळं.
हो,
अशी वेळ परत आता कोणच्या येऊ?
नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.